Kolhapur Loksabha मतदारसंघासाठी महायुतीकडून विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. शुक्रवारी किंवा शनिवारी मंडलिक यांच्या उमेदवारीची घोषणा होईल, असे सांगण्यात येते. त्यामुळे महाविकास आघाडीकडून शाहू महाराज आणि महायुतीचे मंडलिक यांच्यात थेट लढत होईल. राज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे सरकार आहे. भाजपने राज्यातील काही loksabha मतदारसंघांतील उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र शिवसेनेकडून विद्यमान खासदारांपैकी एकाचेही उमेदवार म्हणून नाव जाहीर झालेले नाही. त्यातच भाजपकडून kolhapur loksabha मतदारसंघावर दावा केला जात आहे. त्यामुळे खासदार मंडलिक यांच्या उमेदवारीबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. परंतु खासदार मंडलिक यांनी शिवसेनेकडून अथवा अपक्ष म्हणून रणांगणात उतरण्यावर ठाम असल्याचे जाहीर केले आहे. त्यानुसार कार्यकर्त्यांना प्रचाराला लागण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.